मुंबई गोवा हायवेच्या वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये सरकारला जाग आणण्यासाठी म्हणून तुम्ही सर्वांनी एक पदयात्रा केलीत. आज पदयात्रेने सरकारला काही गोष्टी शांततेमध्ये आपण सांगायच्या आहेत. बस करा आता घोषणा तुमच्या. मी इथे काही लंबचौडं भाषण देण्यासाठी आलेलो नाही. मी ज्या ज्या सर्व माझ्या महाराष्ट्र सैनिकांनी, कोकणी बांधवांनी या पदयात्रेमध्ये सहभाग घेतला त्या सर्वांचे मी आभार मानण्यासाठी म्हणून मी इथे आलोय. मध्यंतरी माझी शस्त्रक्रिया झाली नसती तर मीही चाललो असतो, पण आमचा अमित, पक्षाचे सगळे नेते, आमच्या इथे बाळा नांदगावकर, नितीन सरदेसाई, वसंत मोरे, बाकी सगळे कोण कोण, राजू पाटील चालला ना? हा? तुम्ही हाताला काय लागलं का? बरं बरं. हे सर्व मंडळी, तुम्ही सर्वजण या रस्त्यांवर चालले. काय चाळण झाली रस्त्याची. मला या गोष्टीचं मला आश्चर्य वाटतं. मी मागच्या वेळेला पण म्हटलं होतं की माझ्या कोकणी बांधवांना, भगिनींना गेले अनेक वर्ष हे सगळे खड्डे सहन करावे लागतायत. याचा तुम्हाला राग कसा येत नाही? आणि राग न येता तुम्ही त्याच त्याच लोकांना मतदान करत राहता, तीच तीच माणसं तुम्ही निवडून देता आणि ते तुमच्या आयुष्याचा खेळ करून ठेवतात. या रस्त्यावरती खड्ड्यांमुळे किती अपघात झाले, किती माणसं गेली असतील. अहो, रस्त्यावर पडलेला खड्डा भरता येतो, माणसाचं आयुष्य भरता नाही येत. जी या सगळ्या अपघातामध्ये खड्ड्यांमुळे जी गेली त्यांचं काय?
म्हणजे साधारणपणे गेल्या 15-17 वर्षामध्ये मुंबई गोवा रस्त्यावरती 2,500 माणसं गेली आहेत. 2,500. गाड्यांची किती विल्हेवाट लागली असेल काय माहित नाही. मला आता बाळा, मी आता इकडनं येत होतो, इथे तुमचं काय ते जोशी वडेवाले आहे ना, म्हणजे कोणत्या सरकारचा मूर्खपणा आहे मला माहिती नाही, पण त्याच्या हायवेवरती पेवर ब्लॉक्स टाकलेत. म्हणजे किती पैसे खायचे याला काही मर्यादा? जगभर कोणत्याही कुठेही जर समजा तुम्ही गेला, जगभर सगळ्या ठिकाणी तुम्हाला कॉन्क्रीटचे रस्ते मिळतात. पेवर ब्लॉक हे फुटपाथवर लावायचे असतात. सारखी कंत्राट काढायची, नवीन टेंडर्स काढायची, त्याच्यामध्ये नवीन टक्के घ्यायचे आणि तुम्हाला दिवसभर या सगळ्या खड्ड्यांमधनं घेऊन जायचं. हे वर्षानुवर्ष चालू आहे, वर्षानुवर्ष. म्हणजे गंमत बघा या सगळ्या गोष्टीची. 1995 साली मला अजूनही आठवतंय, माननीय बाळासाहेबांनी त्यावेळेला सांगितलं होतं की मुंबई पुणा रस्ता 2 तासात तुम्हाला पार करता येईल असा रस्ता मला बनवायचा आहे. अनेकांना असं वाटलं, कारण त्यावेळेला मुंबई पुणा रस्ता माहिती, तो जुना घाट बीट वगैरे सगळ्या गोष्टी पाहता लोकांना असं वाटायचं की हे काय बोलतायत, 2 तासात कसं जाता येईल का? मी नेहमी सांगत आलो ना, महाराष्ट्र हा नेहमी पुढारलेलाच होता. प्रत्येक वेळेला या महाराष्ट्राने देशाचं प्रबोधन केलं, प्रत्येक वेळेला या महाराष्ट्राने देशाला दिशा दाखवली. मुंबई पुणा एक्सप्रेस हायवे झाल्यावरती देशाला कळलं की अशा प्रकारचा रस्ता बांधला जाऊ शकतो. माननीय नितीनजी गडकरी, माननीय बाळासाहेबांच्या आशीर्वादाने, संकल्पनेतनं नितीनजी गडकरी यांच्या पुढाकाराने, त्यावेळेला ते PWDचे मिनिस्टर होते, हा मुंबई पुणा रस्ता झाला. आणि मुंबई पुणा रस्ता झाल्यावरती आपल्या देशाला कळलं असा रस्ता होऊ शकतो आणि मग देशामध्ये चांगले रस्ते व्हायला सुरुवात झाली. ज्या महाराष्ट्राने हा आदर्श घालून दिला त्या महाराष्ट्रामधला मुंबई गोवा रस्ता हा असा, हा रस्ता असा का, याच्यामध्ये खड्डे असे का, वर्षानुवर्ष 17 वर्ष झाली हा रस्ता असा का, का होत नाहीये रस्ता? सोपं उत्तर आहे त्याचं, फार काही कठीण उत्तर नाहीये. याचं कारण तुम्हाला राग येत नाही.
मेल्या मनाचे पडलोय आम्ही. आम्ही त्याच त्याच पक्षाच्या आमदारांना आणि खासदारांना आम्ही निवडून देतो. निवडणुकीच्या तोंडावर आम्ही बघत नाही कोणत्या खड्ड्यात आम्ही गेलो आणि कोण व्यक्ती आमच्या घरामधली मेली. आम्ही काही पाहत नाही. आम्ही भावनेला हात घालतो आणि भावनेला हात घालून मग आम्ही फक्त विचार करायचा, नाही नाही ह्यांना मतदान करायचं. पण इतकी वर्ष आम्ही काय भोगतो त्याचा विचार पण साधा करायचा नाही. मी ह्याच्या मागचा एक बारीकसा अजेंडा फक्त तुम्हाला सांगून ठेवतो. माझे हात जोडून कोकणी बांधवांना, भगिनींना माझी विनंती आहे, हा रस्ता असा ठेवण्यामागचं सगळ्यात महत्वाचं कारण हे अत्यंत चिरीबरीमध्ये तुमच्या जमिनी विकत घेतायत. अत्यंत मामूली किमतीला तुमच्या जमिनी विकत घेतायत आणि मग ज्या वेळेला हा रस्ता होईल त्यावेळेला 100 पट किमतीने हे तुमच्या जमिनी इतर व्यापाऱ्यांना विकणार. पैसे ते कमवणार आणि तुम्ही तसेच राहणार. हे सगळे जे आणि आपल्याकडेच कुंपणच शेत खात आहे, बाहेरची लोक नाही आहेत. आपलेच लोक आपल्याच लोकांकडे जाऊन अत्यंत मामूली किमतीमध्ये जमिनी विकत घेतायत आणि या व्यापाऱ्यांना विकतायत करोडो रुपयामध्ये. ज्या वेळेला दळणवळण ज्यावेळेला चांगलं होतं ना, रस्ता वगैरे ज्यावेळेला चांगला होतो ना, त्यावेळेला आजूबाजूच्या जमिनीचे काय भाव होतात हे गणित एकदा जरा समजून घ्या. ज्या जमिनी तुमच्या आहेत त्या तशाच ठेवा. आज ना उद्या रस्ता होईल आणि हा रस्ता झाल्यानंतर त्याची किंमत ही तुम्हालाच मिळेल, तुमच्या येणाऱ्या पुढच्या पिढ्यांना मिळेल. पण या व्यापाऱ्यांच्या हाताखाली घालू नका या जमिनी तुमच्या. यांना काय रट्टे लावायचे ते आम्ही लावू. परवा दिवशी माझ्या महाराष्ट्र सैनिकांनी आंदोलन केलं इथे, तर पोलीस स्टेशनमध्ये एक दिवसाच्या कोठडी दिली आणि माझ्या पदाधिकाऱ्यांना, माझ्या सहकाऱ्यांना पोलीस स्टेशनमध्ये अंडरवेअर वरती बसवलं सरकारने. सरकार कोणतेही असो, आजचं असो किंवा कालचं असो, मला फक्त त्यांना एवढंच सांगायचं आहे, सत्तेचा अमरपट्टा घेऊन कोणी आलेला नसतो. अंडरवेअरची रिटर्न गिफ्ट मी पण देऊ शकतो. फक्त विचार करा तो दिसतील कसे. कारण ह्यांच्या अंगावरचे खड्डे बघण्यापेक्षा मला असं वाटतं रस्त्यावरचे पाहिलेले बरे.
पण माझी सर्व तुम्हा बांधवांना, भगिनींना माझी विनंती आहे, असेच जागृत राहा. पुढे काय करायचं हे लवकरच तुम्हाला सांगेन, लवकरच तुम्हाला कळवेन. सगळे पेपर काय आज फोडायचे नसतात, परंतु तुम्ही सगळेजण इतक्या मोठ्या 20-20 25-25 किलोमीटर सगळेजण तुम्ही सगळेजण चाललात. मी तुम्हा सगळ्यांना लाख लाख धन्यवाद देतो. असेच जागृत राहा. जर कुठे आपला कोकणी बांधव भगिनी कुठे जर फसत असतील तर त्यांना जागृत करा. पुढे या रस्त्यांबद्दल फक्त काय रस्ते काय मुंबई गोवा रस्त्यावरती आहेत अशांना भाग नाही, मुंबई नाशिक रस्ता पण बघा. गेल्या 17 वर्षामध्ये 15,566 कोटी रुपये खर्च झाला याच्यावरती. 15,566 कोटी कशाला म्हणतात? आणि 650 कोटी रुपयामध्ये चंद्रयान गेलं. त्याचा पुढे काय झालं मला माहिती नाही. मी म्हटलं ना त्या दिवशी, नाही इथेच उतरवायला पाहिजे होतं कुठेतरी, तिकडे जाऊन खड्डे बघण्यात काय पॉइंट आहे? पण हे सगळे तुम्हाला लुटतायत, लुबाडतायत. या सगळ्या गोष्टी मी ज्या सांगतोय याचा प्लीज कृपा करून तुम्ही ह्या गोष्टींचा विचार करा की जी माणसं तुम्हाला लुबाडतायत, लुटतायत, लुटत आली आजपर्यंत, त्यांच्या हातामध्ये तुम्ही आजपर्यंत सत्ता देत आलात, मतदान करत आलात. आज काय कुठच्या निवडणुका नाहीयेत, परंतु तुम्ही फक्त असेच जागृत राहा. जर कोणी समजा इतर कोणी बेसावध असेल आपला कोकणी बांधव भगिनी, त्यांना सावध करण्याचं काम कार्य हे तुमच्याकडनं घडो, एवढीच फक्त इच्छा व्यक्त करण्यासाठी म्हणून मी आज तुमच्या समोर आलो. तुम्ही जे काही आज इथे दर्शन घडवलं त्याबद्दल तुम्हाला शतशः प्रणाम, लाख लाख धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.